मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मीरा रोड परिसरातील केम छो या ऑर्केस्ट्रा बारवर पोलिसांनी टाकलेल्या धाडीत पोलिसांच्या छाप्याची वर्दी देण्यासाठी अलार्म आणि बारवालांना लपवण्यासाठी गुप्त खोली आणि तेथून पळण्यासाठी वाट केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर लता मंगेशकर पालिका नाट्यगृहाजवळ केम छो या ऑर्केस्ट्रा बारमध्ये बारबाला अश्लील नृत्य करत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक देविदास हंडोरे यांना लागली. त्यांनी सोमवारी रात्री या बारवर छापा टाकल्यास त्यांना मेकअप रूमच्या मागील पार्टिशन लगत गुप्त दरवाजा आढळून आला. पोलिसांनी चावीने दार उघडले असता मागे अरुंद बोळ दिसून आली. त्या ठिकाणी अकरा बारबाला लपलेल्या आढळून आल्या. तेथूनच मागच्या बाजूने पळून जाण्याची वाट केलेली होती. या कारवाईत बारमधून अकरा बारबाला ताब्यात घेण्यात आल्या. या बारमध्ये प्रवेशद्वाराजवळ एक अलार्म बटन आढळून आला. पोलीस आले की बार कर्मचारी तो अलार्म बटन दाबायचे. त्यानंतर बारमधील दिवे सुरू होऊन आतील बारबालांना पळून जाण्याची सूचना दिली जात होती. या धाडीतही बाहेर पोलीस आल्याचे समजताच अलार्म बटन दाबून सूचित केले गेल्यानं त्या अकरा बारबाला मागे लपून बसल्या होत्या. मीरा रोड शहरातील बहुतांश ऑर्केस्ट्रा बारमध्ये बारबाला सिंगर म्हणून दाखवतात, मात्र प्रत्यक्षात रेकॉर्डवरील गाणे वाजवून फक्त हिप हलवले जातात. त्या बारबालांना गाण्याचा गंधही नसतो. मीरा भाईंदर पालिकेने हा बार अनधिकृत म्हणून जमीनदोस्त केला होता, मात्र तो पुन्हा सुरू झाला. ऑर्केस्ट्रा बारच्या माध्यमातून मीरा भाईंदरमध्ये दरमहा हप्त्यांचे मोठे सिंडिकेट चालत असल्याचा आरोप होतो आहे.